परभणीमध्ये संजीवनी होमिओ फार्मसीचा भव्य शुभारंभ संपन्न झाला. 28 ऑगस्ट रोजी परभणी शहरातील असलेल्या नारायणचाळ स्टेशन रोडवरील महाराष्ट्र ग्रामीण बँकसमोर संजीवनी होमिओ फार्मसी या दालनाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. श्री महामंडलेश्वर 1008 आचार्य मनीषानंदपुरी महाराज, रूढी संस्थान यांच्या हस्ते फीत कापून हा उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर, परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, सौ क्रांतिताई संजय जाधव, डॉक्टर मनियार, प्राचार्य डॉक्टर दाभाडे, प्राध्यापक डॉक्टर पैठणे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देताना सांगितले की परभणीतच नाही तर संपूर्ण मराठवाड्यात या होमिओ फार्मसीच्या दालनाची नितांत आवश्यकता होती. संजीवनी फार्मसीच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे मेडिसिन अतिशय माफक दरात आता परभणी शहरामध्ये उपलब्ध होणार आहे. यामध्ये विशेष करून syrup patent, mother tincture, dilution, biochemic, baby massage oil, toothpaste, combination number, try चूर्णेस, energy drink व महिलांसाठी उच्च दर्जाचे cosmetics, facial cream, antiseptic, face scrub, fairness cream, powder आदी, तसेच होमिओपॅथिक शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होमिओपॅथीच्या अभ्यासाचे पुस्तकेसुद्धा उपलब्ध असणार आहे. तरी जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी, नागरिकांनी, महिलांनी तसेच विद्यार्थ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी, असे आवाहन डॉक्टर संजय वामनराव पवार, डॉक्टर सुशांत संजय पवार, डॉक्टर सपनोजा संजय पवार, वीरेंद्र विष्णू नवले पाटील, डॉक्टर अभिजित भाले पाटील, वरद संजय पवार, ज्ञानेश्वर भोसले पाटील, गणेश बोरीकर यांनी केले आहे.
आज आपण जसं की पाहत आहात, खूप मोठ्या प्रमाणावर संजीवनी होमिओ फार्मसी या मेडिकल शॉपीचं ओपनिंग आज झालेलं आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हाते झालेलं आहे उद्घाटन आणि आपण सर्व मान्यवर इथं आलेला आहात. परभणी शहरामध्ये होमिओ फार्मसी या मेडिकलची खरंच खूप गरज होती आणि आपल्या माध्यमातून या शॉपचं उद्घाटन झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच परभणीतल्या सगळ्या जनतेला आपल्या इथे खूप कमी दरामध्ये सर्व मेडिसिन्स आणि मेडिकल इक्विपमेंट्स मिळतील आणि सर्व अकॅडमिक्समधल्या बुक्स वगैरे मेडिकलच्या मिळतील आपल्या इथं. तर आपल्या सर्वांना मी हे सांगू इच्छितो की होमिओचं आपलं जे काही आहे, सर्व प्रकारचे बुक्स वगैरे इथं मिळतील, मेडिसिन्स मिळतील आणि सर्व सर्व काही कमी दरामध्ये मिळेल. आणि त्यासाठी आपले डॉक्टर संजय पवार, डॉक्टर सुशांत पवार आपल्या सर्वांच्या सेवेत आहेत आणि विशेष म्हणजे कॉस्मेटिक्स, आपल्या इथे सर्वात कमी दरामध्ये कॉस्मेटिक्स मिळतील आणि महिलांनी विशेष करून इथं उपस्थिती लावावी ही सर्वांची इच्छा, ही आमची इच्छा. धन्यवाद. हे सर्वांनी आपल्या एकदा शॉपला एकदा अवश्य एकदा भेट द्यावी. एकदा सर्वांनी शॉपला एकदा अवश्य एकदा भेट द्यावी, विशेष करून महिलांनी. महाराष्ट्र नारायणचा बँक ऑफ महाराष्ट्राच्या एकदम समोर संजीवनी होमिओ फार्मसी. धन्यवाद.